श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरुस्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 161चा गूढर्थ आज आपण पाहू. श्रीराम. अहंता गुणे सर्वही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्वही सुख आहे, अहंता तुझी तूची शोधून पाहे. श्रीराम. हे मना, या अहंता ममतेच्या गुणात पाशात सापडल्यामुळे या जीवाला अत्यंत दुःख होत असते, कारण त्याला या भौतिक संसाराची आसक्ती अत्यंत जडलेली असते. उदाहरणार्थ, एखादा पूर्वी श्रीमंत असलेला गृहस्थ कालानुरोधाने त्याच्या प्रारब्धाने हीनस्थितीला जरी पोचला, दुपारच्या भोजनाची सुद्धा ज्याला भ्रांत पडली आहे ते कसे मिळेल याचा अहोरात्र निधिध्यास लागून राहिला आहे, तरीसुद्धा श्रीमंत स्थितीतील त्याच्या मनाला झालेला संस्कार न जाता तोच हव्यास वाढत राहून त्याच अभिमानात येईल त्या स्थितीला तोंड देण्याचा कृतनिश्चय न केल्यामुळे अहंभाव, अहंता व लोकेशणाची इच्छा, लोकांनी चांगले म्हणावे अशी होणारी बुद्धी त्याच्या अंतःकरणातून जात नाही. त्यामुळे कुलाभिमान नुसता डौल या मानाला हपापून तो बळी पडतो व सुखाला अंतरतो, मुकतो. तोच जर कालानुरोधाने जरा विचार करून पूर्वस्थितीचे सर्व मानापमान गिळून मनातील संस्कार काढून टाकून परिस्थितीप्रमाणे वागेल तर त्यातच त्याच्या मनाला सुख मिळेल. नाहीपेक्षा मनातील खोट्या मनोरज्जांनी दुःखच अधिक होईल. नुसते मन मात्र खिन्न कष्टी होऊन मनाचे समाधान बिघडेल. त्याप्रमाणे ही लोकेशणा टाकून दिली असताना दुःख करण्याचा प्रसंगच येत नाही. मिळालेले, प्राप्त झालेले आत्मज्ञान या देहाभिमानाच्या व लोकेशणाच्या इच्छेने आपण सुखाने बाहेर बोलून जग जमा करतो व मी ज्ञानी आहे, साधू आहे, भक्त आहे या अभिमानाने साधुगिरीचा, बुवाबाजीचा संसार थाटतो व भोळ्या बाबड्या अज्ञ जीवांना फसवतो व आपणही नाहीसा होतो व ते मिळालेले झालेले ज्ञानही व्यर्थ फुकट जाते. त्या ज्ञानाचा जन्ममरण निवृत्तीला काही उपयोग होत नाही. फक्त ऐहिक सुखोपभोगात लोळून आपणास संगत केलेल्या अज्ञ जड जीवांनासुद्धा जन्ममरणाचे दारुण कष्ट दुःख भोगीत राहतो. त्यामुळे सुखस्वरूपी आत्मारामाला अंतरतो. जगात सुखच त्याला मिळत नाही. सुखासाठी वणवण हिंडल्याने कसे सुख मिळणार? अरे, कस्तुरी मृगसुद्धा कस्तुरीच्या सुखाला मोहित होऊन जंगलात त्या सुखाकरता भटकत असतो. पण त्याला माहीत नसते की ज्या सुवासाच्या सुखाकरता साधनाकरता आपण रानोमाळ वणवण करीत आहोत, ती सुवासिक सुख देणारी कस्तुरी आपणाजवळच आहे. तिची ओळख पटली म्हणजे तो सुगंधाचा ठेवा त्याला पाहता येतो. तो त्याच्या नाभीतच असतो, पण त्याला मात्र अज्ञानाच्या योगाने समजत नाही. त्या सुगंधाकरता तो सर्वस्वाचा त्याग करतो. आपला देह जेव्हा तो सोडतो किंवा त्याला त्या कस्तुरीकरता व्याध ठार करतो, तेव्हा ती सुगंधित अशी अमोल ठेव कस्तुरी जगात पाहायला मिळते. त्याने देह टाकल्याखेरीज जसा त्या कस्तुरीचा लाभ जगाला होत नाही, त्याप्रमाणे सर्व तऱ्हेचे अभिमान जेव्हा टाकावे तेव्हा पलीकडचे सुख पाहावे. म्हणजे देहभाव अभिमान नष्ट झाला पाहिजे. प्रेताला केलेले उपचार जसे ते प्रेत पाहत नाही व त्याने आनंदित अगर कष्टी होत नाही, त्याप्रमाणे या आत्मज्ञानसंपन्न पुरुषाने देहाभिमान सोडून सर्वत्र सुखस्वरूपी आत्माराम म्हणजे सुखच भरले आहे या जाणीवेत अखंड सुखाचा उपभोग घेत राहावे. म्हणजे जग सुखी तर आपण सुखी असे परमात्मरूप पाहावे आणि आनंदाने विराग स्थितीत जगात जगाचा उद्धार करीत खुशाल संचार करावा. याकरता ती अहंता अगोदर तू तुझ्या अंतरातील कोणाकोपऱ्यात जर कुठे लपून दडून बसली असेल तर ज्ञानदिव्याने त्याच्या विद्युत प्रकाशात मनपूर्वक शोधून पहा आणि जर कुठे तुला आढळली तर तिला हद्दपार कर. हे सर्व तूच केले पाहिजे, तुझ्या घरी दुसरा काही करू शकणार नाही, फक्त तुला सांगेल इतकेच. म्हणून हे मना, पूर्ण विचारांती तू नामस्मरण करून तो आत्मप्रकाश विद्युतदीप प्रथम हस्तगत करून घे आणि नामस्मरणाच्या दिव्य विद्युत किरणांचे एकीकरण करून असा एक तेजस्वी एकच एक प्रचंड लोट प्रवाह अंतरात सोडून दे की त्या योगाने सर्वांतर एकदम प्रकाशमान होईल आणि आतील अज्ञान, अहंता, ममता आदी करून अंधार पार नाहीसा होईल. जय जय रघुवीर समर्थ.